श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरीसाठी ब्लाऊज शिवणार आहोत. तर हे घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे, तर ते कशा प्रकारे शिवायचं, त्याला डिझाईन मी कशी करणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर हे पहा, हे घागऱ्याच्या ब्लाऊजमध्ये मिळालेलं अस्तर आहे आणि ते हे आहे आपलं घागऱ्यावरचं ब्लाऊज पीस. हे पूर्ण नेटचं आहे, हे पहा. आणि ह्याच्यावरती तयार डिझाईन देखील आहे पाठीमागील गळ्याची आणि पुढील गळ्याची. आणि ह्यामध्ये हे अस्तरचं कापड आहे, त्यांच्याकडूनच आलेलं आहे. तर ह्याची आपण अशी डब्बल घडी टाकून घेऊया. तर ही घडी टाकून घेतलेली आहे आणि घडीकडच्या साईडला आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची मूळ उंची तेरा इंच आहे, पण इथे आपण चौदा इंच घेणार आहोत. एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे त्यामुळे थोडं खाली घ्यायचं आहे. तर हे पहा, हे चौदा इंच घेतलं आणि त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच म्हणजे एकूण आपण पंधरा इंच ब्लाऊजची उंची घेणार आहोत. आणि शोल्डर इथे सव्वा पाच इंच घेणार आहे. हे ब्लाऊज कट करण्यासाठी आपल्याकडे मापाचे ब्लाऊज वगैरे नाही आहे, कारण ज्या मुलीचं लग्न आहे तिचं ब्लाऊज वगैरे काही जुनं नाही आहे, त्यामुळे अंगावरून माप घेतलेले आहेत. तर शोल्डर आपण छातीनुसार घेतलेला आहे सव्वा पाच इंच. तसेच अर्धा इंच जास्त आपण म्हणजेच एकूण पावणे सहा इंच आपण मुंडा घेणार आहोत. तर हा पावणे सहा इंच मुंडा घेतलेला आहे. तर इथे देखील सव्वा पाच इंच आहे का ते पाहायचं आहे आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. तर ही मुंड्याची लाईन आखून घेतली. तर ब्लाऊजची छाती ही चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो, तर साडेआठ इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मार्जिनसाठी आपण दोन इंच ठेवणार आहोत. तुम्ही ऑर्डर घेत असाल आणि जर नवरीचे ब्लाऊज असले तर तुम्ही जितकं मार्जिन ठेवताय त्याच्यापेक्षा अर्धा किंवा पाऊण इंच किंवा एक इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवा. आतल्या साईडला ते आपण घडी टाकू शकतो. मी तुम्हाला दाखवलेलं आहे फिटिंग करताना कश मार्जिन जास्त ठेवला असेल तर ते कशा प्रकारे आतल्या साईडला घडी टाकायची, जेणेकरून ते आतमध्ये जास्त दिसणार देखील नाही आणि आपल्याला पुढे उपयोगाला सुद्धा येईल. तर इथे मी दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर ही लाईन आपण आखून घेऊया. आता कंबर सव्वीस इंच आहे, तर सव्वीसचा चौथा भाग साडेसहा इंच होतो, तर साडेसहा इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच एक इंच पाठीमागील डाचासाठी आणि दोन इंच हे मार्जिनसाठी. तर ही मार्जिनची आणि फिटिंगची दोन्हीही लाईन आखून घेतलेली आहे. तर इथे गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत आणि मुंड्यासाठी दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसाच टेप खालच्या साईडला ओढून आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि आपण असा मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत.
मुंड्याचा आकार काढताना मी थोडंसं खालच्या साईडून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतात काकीमध्ये चुणे वगैरे येत नाहीत. तर आता आपण हा भाग कट करून घेऊया. हा पाठीमागचा भाग आहे, नंतर आपण पुढच्या भागाचं कटिंग करणार आहोत. पाठीमागील गळा देखील आपण नंतर काढणार आहोत, कारण आपल्याला साडीतल्या कपड्यावर डिझाईन किती आहे ते पाहायचं आहे, त्याच्यानंतरच गळा कट करायचा आहे. आता आपण हा पाठीचा भाग कट करून घेऊया, नंतर आपण पुढचा भाग काढणार आहोत. पुढचा भाग काढण्यासाठी आपण पाठीचा भाग जो काढलेला आहे तो इथे घडीकडच्या साईडला ठेवून घ्यायचा आहे. तर पुढचा भाग काढण्यासाठी देखील आपल्याला घडीकडच्या साईडलाच ठेवायचा आहे, कारण पुढच्या साईडला आपले हुक्क वगैरे काही येणार नाही, हुक्क आपलं बॅक साईडला येणार पाठीमागच्या बाजूला, त्यामुळे घडीकडच्या साईडवरच आपल्याला पुढच्या भागासाठी देखील ठेवून घ्यायचं आहे. आणि हे जसं आहे त्याच्या भोवत्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा मापे वाढवायचे आहेत. तर आपल्याला इथे खालच्या साईडला उंचीमध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर मी ते अर्धा इंचावर आणखीन एक लाईन आखून घेते. तर हे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेली आहे. तसेच पुढील गळा आपला सव्वा पाच इंच आहे, तर आपण त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनसाठी घेऊन पावणे सहा इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे देखील आपल्याला सव्वा दोन इंचच घ्यायचं आहे आणि ही देखील लाईन अशी आखून घ्यायचं आहे. तर मी ते मुंड्याची देखील लाईन आखून घेते आणि इथून आपल्याला एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे पुढच्या मुंड्यासाठी. आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार इथे काढून घ्यायचा आहे. प्रकारे पुढच्या मुंड्याचा आकार देखील काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला टक्स पॉईंट टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग लागणार आहे. तर आपल्या छातीचा चौथा भाग हा साडेआठ इंच आहे. तर हे पहा साडेआठ इंच, त्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर साडेआठमध्ये दीड इंच घेतल्यानंतर दहा इंचावर मी टक्स पॉईंट देणार आहे. तर हा दहा इंचावर टक्स पॉईंट दिला. तसेच आपल्याला छातीचा दहावा भाग इथे घ्यायचा आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही चौतीस इंच आहे, तर चौतीसचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर चौतीसचा दहावा भाग हा तीन पॉईंट चार इंच येतो. तर मी ते तीन पॉईंट चार इंच घेतलेला आहे. आणि इथे वरती आपल्याला ह्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर इथे आपण तीन पॉईंट चार इंच घेतलेला आहे, तर अर्धा इंच इथं मी जास्त घेत आहे. आणि ही लाईन आपल्याला अशी आखून घ्यायची आहे.
तर ही लाईन आखून घेतली. आता आपल्याला इथे डास घ्यायचा आहे. तर डाससाठी मी दीड इंच घेणार आहे. हे पहा, तर हा आपण दीड इंचाचा एक डास देणार आहोत आणि वरच्या साईडला मी दोन इंच घेणार आहे. तर हा आपण एक डास घेतला दीड इंचाचा आणि वरच्या साईडला दोन इंच आणि इथून आपल्याला असा हा आकार द्यायचा आहे डासाचा. तर हा डासासाठी आकार दिलेला आहे. आणि हे जे आपण इथे दीड इंच डास घेतलेला आहे हे आपलं कापड कमी पडू नये म्हणून तेच मार्किंग आपण इथे एक्स्ट्रा घेणार आहोत. तर इथे आपल्याला दीड इंच जास्त वाढवून घ्यायचं आहे. तर इथे दीड इंच एक्स्ट्रा घेतला आणि इथं आपल्याला एक इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन देखील आपल्याला आखून घ्यायची. तर ही लाईन आखून घेतली आणि इथून आपल्याला इथपर्यंत तिरकी लाईन आखायची आहे. हे पहा, ही आपण तिरकी लाईन आखलेली आहे. पुढचा गळा आपण स्वीट हार्ट नेक काढणार आहोत. तर त्यासाठी पहा, हा गळ्याचा असा आपण आकार काढून घेतला आणि इथून आपल्याला मुंड्यामध्ये हा प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. तर असा आपण प्रिन्सेसचा आकार काढून घेतलेला आहे. आता आपण कट करून घेऊया. तर कट करताना पहा कशा प्रकारे कट करायचे आहे. हे पहा, हे असं तिरकं कट करायचं आहे इथून आणि इथून आपण आतल्या मुंड्यावरून कट करणार आहोत. आता आपल्याला आणि हा गळा देखील आपण कट करून घेणार आहोत. तर आता आपण बाही कट करणार आहोत. तर बाही कटिंगसाठी हा आपला डबल कपडा आहे, ह्याच्यामध्ये आणखीन एक घडी टाकून आपण चोबल घडी करून घेणार आहोत. पहा, तर ही आपण चोबल घडी केलेली आहे आणि खालच्या साईडला मी एक लाईन आखून घेते, कारण वर खाली झालेला भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर आता आपण ह्याच्यावरती बाहीचं मार्किंग करायचं आहे. तर बाही लांबी आपली साडेनऊ इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण दहा इंचावर पॉईंट देणार आहोत.
ही लाईन तुम्ही पूर्ण आखून घ्या.
आणि ह्याच्यावरती एक दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि दंडघेर आपला दंडघेर आपला साडेचार इंच आहे, तर इथे साडेचार इंचावर एक पॉईंट देते आणि तसेच मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे. तरी मार्जिन तर आता मी कॅप हाईट तीन इंच घेणार आहे. तर कॅप हाईट तीन इंच घेतली. तर तसेच आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी ते आठ इंच आहे, तर मी ते आठ इंचावर एक पॉईंट देते आणि इथून आपल्याला असा हा तिरका गोलसर आकार काढून घ्यायचा आहे बाहीसाठी. आणि इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला ही सरळ लाईन ठेवायची आहे आणि ही लाईन आपण जोडून घेणार आहोत, ही मार्जिनची आणि ही फिटिंगची. तर आता मी बाही कट करून घेते आणि ह्या साईडला आपण बाहीचा पुढचा आकार काढून घेऊया. तर हा आकार मी कट करून घेते. तर ही आपली बाही देखील कट करून झालेली आहे. आता आपण पाहूया साडीतल्या कपड्यावरती कशा प्रकारे आपण ठेवणार आहोत. साडीच्या कपड्यावरती ही जी बाहीसाठी लावण्यासाठी लेस आहे ही आपण पहिला काढून घेऊया, कारण आपण ती नंतर वरून लावणार आहोत. तर लेस काढताना अगदी व्यवस्थित शिस्तीत काढायची आहे तुम्हाला, कारण जर तुमचं नेटचं कपडा असेल तर तो फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे एक एक धागा उसवून काढावा लागेल. तर मी लेस काढून घेतलेली आहे. आता अगदी असं बरोबर सेंटरला सेंटर पकडून अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज पीसाची घडी टाकायची आहे. आपल्याला पाहायचं आहे की डिझाईन अगदी सेंटरला आलेली आहे का नाही, अगदी व्यवस्थित. तर पाठीचा भाग ठेवताना जी ही खालच्या साईडची लेस आहे त्याच्या अगदी खाल खाली फक्त एक पाव इंच येईल अशा प्रकारे आपल्याला पाठीचा भाग ठेवायचा आहे. हे जे अस्तरचा कपडा आहे तो खालच्या साईडला एक पाव इंच येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. तर आता मी हे कट करून घेते. कट करताना थोडं अर्धा इंच एक्स्ट्रा राखूनच कट करून घेणार आहे, कारण डिझाईनमुळं ब्लाऊज इकडं तिकडं सरकेल, त्यामुळे डिझाईन व्यवस्थित यावी ह्यासाठी मी अर्धा इंच जास्तीच कट करून घेतलेला आहे. तर आता सेम त्याच पद्धतीने आपण पुढचा भाग देखील ठेवूया ह्याच्यावरती. तर हा आहे आपल्या ब्लाऊजचा पुढचा भाग. तर तो देखील गळ्याच्या ठिकाणी अगदी व्यवस्थित येईल अशा प्रकारे पहिला आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे. तर आपल्याला ह्या प्रिन्सेसचा भाग आता कट करून घ्यायचा आहे. तर आता आपली बाही राहिलेली आहे. तर बाहीसाठी पहा हे जे एक्स्ट्राचे कापड आहे इथे आपण बाही कट करणार आहोत. तर खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आपण बाही कट करून घ्यायची आहे.
आता बाही देखील कट करून झालेले आहे. आता आपण फक्त पाठीमागचा गळा कट करून घेणार आहोत.
तर पाठीमागील गळ्यासाठी मी फक्त ही उभी लाईन आखून घेणार आहे सव्वा दोन इंचाची आणि गळा फक्त आपण नेटच्या ब्लाऊजवरून किती होतं हे पाहून कट करायचं आहे. ह्याच्यावरती आपण नेटचा पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे.
मी त्या अगदी व्यवस्थित डिझाईन एकमेकावर येईल अशा प्रकारे धरून त्याला पिनअप करून घेणार आहे.
तर हा गळ्याचा आकार आपण अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. ह्याचा फायनल लुक मी शिवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवीन की आपलं ब्लाऊज कशा प्रकारे दिसतं. जर तुमच्या काही गोष्टी लक्षात आल्या नसतील तर मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.